बेडकिहाळ येथे राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम, एकपात्री प्रयोग, महिलांसाठी अंताक्षरी व स्पॉट गेम्स. सुप्रिया पाटील यांची माहिती. बेडकिहाळ येथील युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील युवा समिती संचालित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्षा सुप्रिया पाटील यांनी शुक्रवारी तारीख दहा रोजी संस्थेच्या कार्यालयात आयोजित बैठकीप्रसंगी दिली. स्वागत व प्रास्ताविक प्रियंका पाटील यांनी केले. यावेळी सुप्रिया पाटील म्हणाल्या, रविवार तारीख बारा रोजी शिवाजी पेठ येथे सायंकाळी चार वाजता आयोजित राजमाता जिजाऊ जयंतीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ महिला कल्याणी देसाई ह्या राहणार आहेत. तर प्रमुख वक्त्या म्हणून माजी जिल्हा पंचायत सदस्या सुजाता खोत शमनेवाडी ह्या उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर अपर्णा संजय कस्तुरे व उज्ज्वला विलास पाटील, संचालिका बेडकिहाळ अर्बन बँक यांच्या प्रमुख उपस्थित होत असलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी महिलांसाठी विशेष हिंदी अंताक्षरीसह स्पॉट गेम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच प्रकाश काशीद कारदगा यांचा हास्यप्रधान एकपात्री विनोदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर बेडकिहाळ येथील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये कुसुम धोंडीराम शास्त्री आदर्श शिक्षिका म्हणून, तर अश्विनी सुधीर पाटील वाळके यांना उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल, तर कुमारी साक्षी सागर जठार शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल, तसेच कुमारी समृद्धी सोनवणे क्रीडा क्षेत्रातील उज्ज्वल यशाबद्दल, त्याचबरोबर कुमारी साक्षी विनोद गायकुडे आर्मीमध्ये आसाम रायफल्समध्ये निवड झाल्याबद्दल पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास बेडकिहाळसह परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सुप्रिया पाटील यांनी केले.
श्री दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्था बेडकिहाळ यांच्या वतीने रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता छत्रपती शिवाजी महाराज पेठ बेडकिहाळ येथे अ, हिंदी अंताक्षरी स्पॉट गेम, विनोदी एकपात्री प्रयोग, अ, त्याचबरोबर अ, महिलांचे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि अ, आपल्या बँकेमार्फत किंवा सेवाभावी संस्थेमार्फत दिले जाणारे पाच पुरस्कार ह्या सर्व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व अ, गावातील सर्व महिलांनी उपस्थित राहावे ही विनंती. या कार्यक्रमासाठी आमच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून कल्याणी सुरेश देसाई, कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या सौ सुजाता खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्या, बेडकिहाळ. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर अपर्णा कस्तुरे, चिकोडी, संचालिका, अर्बन बँक. त्याचबरोबर सौ उज्ज्वला विलास पाटील, संचालिका, अर्बन बँक, बेडकिहाळ. कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व पुरस्कार, यामध्ये पहिला पुरस्कार सौ कुसुम धोंडीराम शास्त्री यांना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर साक्षी कुमारी साक्षी सागर जठार, तिसरा पुरस्कार अश्विनी सुधीर वाळके, चौथा समृद्धी सोनावणे, पाचवा पुरस्कार साक्षी विनोद गायकुडे, ह्या पाच जणींना देण्यात आलेला आहे. आणि हे सर्व पुरस्कार राजमाता जिजाऊ श्री दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ सेवाभावी संस्थेकडून देण्यात आलेले आहेत. याबरोबर पाच जे मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत त्यामध्ये हिंदी अंताक्षरी, स्पॉट गेम याचं सर्व नियोजन रुपाली राजेंद्र पाटील यां.
या बैठकीप्रसंगी भावना इनामदार, साधना देसाई, सुजाता पोतदार, कल्पना पाटील, प्रीती संकपाळ, साक्षी पाटील, शुभांगी पाटील, मेघा पाटील उपस्थित होत्या. आभार कविता जनवाडे यांनी मानले.